नमस्कार ताई.
नमस्कार.
आज वंचित बहुजन आघाडीच्या वतीने तुम्हाला एबी फॉर्म देण्यात आलेला आहे, तुम्ही तो भरलाय. तुमची पुढची भूमिका काय असणार आहे?
मी मोहिनी विशाल पाडमुख, प्रभाग 27 अ मधून वंचित बहुजन आघाडी अधिकृत उमेदवार आहे. माझ्या परिसरामध्ये माझ्या नागरिकांच्या ज्या काही समस्या असतील, स्वच्छतेच्या, पाण्याच्या, आरोग्याच्या, ह्या सर्व मी 100% मार्गी लावेल आणि जनतेने माझ्यावर एवढा विश्वास दाखवला आहे आणि मला भरभरून मत करावं एवढीच मी विनंती करते.
तर मी विशाल पंडित पाडमुख. आज वंचित बहुजन आघाडीतर्फे सौ मोहिनी विशाल पाडमुख यांनी अधिकृतरित्या या ठिकाणी फॉर्म भरलेला आहे आणि श्रद्धेय ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांनी जो आमच्यावरती या ठिकाणी विश्वास टाकलेला आहे, त्या विश्वासाला आम्ही तडा जाऊ देणार नाही. प्रभाग क्रमांक 27 मधील ज्या समस्या आहेत, पाण्याच्या असेल, शिक्षणाच्या असेल, दवाखान्याच्या असतील, रस्त्याच्या असतील, हे आम्ही आमच्या डोळ्यांनी बघितलेले आहे. वंचित बहुजन आघाडीतर्फे आम्ही या सर्व समस्या सोडवणार या ठिकाणी मी ग्वाही देतो.